शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकाच्या जोमदार जबरदस्त वाढीसाठी, फुलकळीसाठी अळीवर नियंत्रण, योग्य वाढ झाली पाहिजे. जास्त वाढलेली जी वाढ आहे ही कमी देखील करायची आहे आणि वातावरणामधील बदल असेल यामध्ये देखील आपल्याला सोयाबीन पीक बरोबर पस्तीस, चाळीस आणि फार फार तर पंचेचाळीस दिवसाचं होतं, त्या टायमाला महत्त्वाची एक फवारणी करणं गरजेचं आहे. तर ही फवारणी कोणती करायला पाहिजे लक्षात घ्या. जवळपास महाराष्ट्र राज्यामध्ये ऐंशी टक्के शेतकऱ्यांच्या शेतामध्ये सोयाबीन पीक झालेलं आहे आणि आता सोयाबीन पिकाला बरोबर फुलं लागायचा टाइम आहे. पाच ते दहा टक्के प्रमाणात फुलं लागलेली आहे. अजून जास्त फुलं लागली पाहिजे, वाढ कंट्रोल झाली पाहिजे. तर याच्यासाठी सुरुवातीला मी फुलकळीसाठी तुम्हाला एक महत्त्वाचं सांगतोय, तर ते म्हणजे आपण घेऊ शकतोय ताबोली प्रतिपंपासाठी फक्त पाच ते सहा मिली आणि प्रति एकरसाठी पन्नास मिली याप्रमाणे. तुम्हाला ताबोली अवेलेबल होत नाही तर तुम्ही घेऊ शकताय. यामध्ये विद्युत सुमुटुमुचं प्रति पंपासाठी पाच ते सहा मिली आणि प्रति एकरसाठी पन्नास मिली याप्रमाणे. आता मात्र अळीवर देखील या टायमाला नियंत्रण मिळवायचे, कारण आपण वाढ देखील थांबवण्याचं काम ह्या विद्युत किंवा ताबोलीमध्ये होतं आणि फुलकळी लागण्याचं काम यामधून होतं, पण अळीवर देखील नियंत्रण मिळवायचंय. तर अळी नियंत्रणासाठी आपल्याला एक महत्त्वाचं कीटकनाशक घ्यायचंय. आपण घेऊ शकतो प्रोक्लेम प्रति पंपासाठी फक्त दहा ग्रॅम आणि यामध्ये धानुसान घ्यायचे प्रति पंपासाठी वीस मिली याप्रमाणे. आता मात्र शेतकरी मित्रांनो, आता अळीवर आणि फुलकळीवर आपण महत्त्वाची फवारणी सांगितली, पण यामध्ये वातावरणामधील होणारा बदल, बुरशी लागू शकते, तांबेरा रोग येऊ शकतो किंवा पानं देखील पिवळी पडतात. तर याच्यासाठी एक महत्त्वाचं बुरशीनाशक घ्यायचं आहे. तर हे घेते वेळी आपण घेऊ शकतो जटायू प्रति पंपासाठी पन्नास ग्रॅम याप्रमाणे. आणि विशेष म्हणजे या फवारणीचा शंभर टक्के रिझल्ट घेण्यासाठी यामध्ये आपल्याला स्टिकर घ्यायचे, मिनिमम पाच ते दहा मिली प्रतिपंप घेऊन ही दाट फवारणी आपल्याला आपल्या सोयाबीन पिकावर करायची आहे बरोबर पस्तीस ते चाळीस आणि पंचेचाळीस दिवसांच्या दरम्यान. आणि एकंदरीतच तुमच्या सोयाबीन पिकाची जोमदार वाढ होऊन फुलकळी लागेल, फुटवाही होईल, जी अनावश्यक वाढ ही देखील कमी होईल आणि एकंदरीतच अळीवर देखील नियंत्रण झाल्यामुळं आणि करपा असेल, तांबेरा असेल, ह्या रोगांवर कंट्रोल मिळवल्यानंतर तुमचं सोयाबीन पीक जबरदस्त डेव्हलप झालेलं तुम्हाला एकंदरीत दिसून येणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सोयाबीन पिकाचं भरघोस उत्पादन काढायचे पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस दिवसाच्या दरम्यान ही महत्त्वाची फवारणी करायची, पण तुमची सोयाबीन पिकाला मिनिमम पाच ते दहा टक्के फुलकळी लागणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला हा जबरदस्त रिझल्ट आलेला दिसून येणार आहे. ही माहिती आवडली, अजूनही Milind Bhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नाही, नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.